पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक येथे मौर्य क्रांती संघाच्या नेर तालुक्याची पुरुष व महिला कार्यकारिणी समिती स्थापना, मौर्य क्रांती संघाच्या फलकाचे अनावरण फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मौर्य क्रांती संघाचे Maharashtra राज्याचे सचिव प्रतापदादा पाटील उपस्थित होते. धनगर बांधवांना सशक्त बनवण्याचे काम मौर्य क्रांती संघाचे असून समाजापुढील समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध असल्याचे त्यांनी सांगितले. आपले बापदादा सम्राट अशोकाच्या राजघराण्याशी असून धनगर समाजाची वर्तमानातील परिस्थिती दैनिक का आहे असा प्रश्न उपस्थित करून धनगर समाजाचे याचे चिंतन व मनन करायला पाहिजे असे प्रतिपादन त्यांनी यावेळी केले.
यांची सरकार बहुमतात निवडून येतात, याचं कारण फक्त ईव्हीएम मशीन. आपल्याला वाटतं आपण मत दिलं, पण ते कुठं गेलं हे आपल्याला समजत नाही. ते जातं सरळ बीजेपीच्या डब्यात, किंवा त्यांनी ठरवलं जर काँग्रेसला आणायचं तर काँग्रेसच्या डब्यात. हे आपण समजून घेतलं पाहिजे. राजकारण जरी आमचा उद्देश नसला, परंतु राजकारणाशिवाय या देशात पानही हलत नाही. आता आमचं आरक्षण बंद केलं, खाजगीकरण सुरू आहे. जे नऊ कंपन्या होत्या, नवरत्न, की ज्यापासून आपल्या समाजाला नोकऱ्या भेटत होत्या, आपल्या समाजातील अनेक युवकांना नोकऱ्या मिळत होत्या, मोठमोठ्या नोकऱ्या भेटत होत्या, त्या कंपन्या बंद केल्या. जसं Bharat Petroleum, Hindustan Lever, Air India, railway, याचं सगळं खाजगीकरण केलेलं आहे. आरक्षण ज्या महापुरुषांनी संघर्ष करून आम्हाला मिळवून दिलं, आमची फक्त एक पिढी आरक्षणाच्या माध्यमातून नोकरीवर लागली.
मौर्य क्रांती संघ घराघरात पोहोचवून समाजाला वैचारिक समृद्ध करण्याचे काम आम्ही निरंतर करू असे मत कार्यक्रमाचे उद्घाटक मौर्य क्रांती संघाचे Vidarbha प्रभारी उत्तमराव सुरनर यांनी व्यक्त केले. ज्या समाजामध्ये आपण जन्माला आलो त्या समाजाला आपलं काही देणंच म्हणून मौर्य क्रांती संघाच्या माध्यमातून आपल्याला मौर्यकालीन वंशजांचा इतिहास समाजामध्ये पोहोचून असे मत मौर्य क्रांती संघाचे जिल्हाध्यक्ष सचिन वायकाडे यांनी व्यक्त केले. यावेळी मौर्य क्रांती संघाचे राज्य कार्यकारिणी सदस्य पार्थ शिंदे यांनी मौर्यकालीन इतिहास सर्वांसमोर ठेवून मौर्य घराण्याशी अवगत केले. यावेळी कार्यक्रमाचे संचालन मौर्य क्रांती संघाच्या Maharashtra राज्य प्रदेश अध्यक्षा प्रमोदिनी मुंदाने यांनी करून मौर्य क्रांती संघाच्या कार्यप्रणालीविषयी विस्तृत माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशांत उघडे यांनी केले, तर पाहुण्यांचे आभार गोपाल कोल्हे यांनी मानले.
सर्वप्रथम जय अहिल्या जय मौर्य. इथे कार्यक्रम मौर्य क्रांती संघाचा आपण घेतलेला आहे, त्याच्यामध्ये सर्व महिलांना नियुक्तीपत्र दिलेलं आहे. आणि मौर्य क्रांती संघ म्हणजे काय, तर फक्त मौर्यांचा आणि सगळ्या बहुजनांचा जो इतिहास आहे महानायक महानायिकांचा, तो लोकांच्या घराघरापर्यंत पोहोचवणार आहे. आणि त्याचप्रमाणे सर्व समाज बहुजन समाजांना आपल्या हक्क अधिकार संविधानिक पद्धतीने कसे घेता येईल याचा आपल्याला कुठेतरी लोकांपर्यंत कसं पोहोचवता येईल हे कार्य आपण मौर्य क्रांती संघातून करणार आहोत. म्हणून या सगळ्या महिलांना आपण जे आज नियुक्ती दिलेली आहे यांच्यासह सगळ्या गावागावात जाऊन लोकांपर्यंत आपल्याला मौर्य क्रांती संघ पोहोचवायचा आहे आणि आपल्या हक्क अधिकारासाठी स्त्रिया कशा प्रकारे भांडतील किंवा मागतील आपले हक्क अधिकार ते आपल्या या संघाच्या द्वारे आपण सगळ्या महिलांनी कार्य करण्याचा आम्ही विडा हातात घेतलेला आहे. आणि तेवढाच नव्हे तर ज्या महिलांना घराघरात त्रास होतो आहे त्या आपल्या घरांपासून बाहेर कसे काढता येईल, त्यांना आपला हक्क अधिकार कसे मागता येईल आणि ज्या आपले मुलं आहेत त्यांच्यापर्यंत जे काही आज प्रस्थापित लोक आपल्यावर अन्याय करत आहे त्या अन्यायाच्या विरोधात कसं लढता येईल ह्या मौर्य क्रांती संघा थ्रू आम्ही गावात जाऊन आमच्या संघाच्या कार्यकर्त्या ज्या महिला आहेत, ज्या तालुका अध्यक्ष, ज्या सदस्य, ज्या शहर अध्यक्ष, या सर्वांमिळून आम्ही हे कार्य करणार आहोत. म्हणून आज आपल्या महिला कार्यसंघ महिला कार्यकारिणी आम्ही प्रस्थापित केलेली आहे. नेर येथे हे पहिल्यांदा आपला आम्ही संघ उभारलेला आहोत, परंतु एवढ्याच पुरता आम्ही थांबणार नसून आम्ही सर्व गावात जाऊन आपल्या शाखा ओपन करणार आहोत. एवढा मी महिला राज्य प्र अध्यक्ष म्हणून सांगू इच्छिते आणि इथेच थांबते. सर्वांना जय मल्हार, जय अहिल्या, जय संविधान.
नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.